संभाजी ब्रिगेडचा इतिहास बघितला तर जशास तसा उत्तर देणारच. आमचा जो शिवाजी महाराज आहे हा फुलेंनी सांगितलेला आहे, त्यांचा जो शिवाजी महाराज आहे तो सावरकर आणि टिळकांनी सांगितलेला आहे. खून करण्याचा त्यांचा कट होता हे सिद्ध होतं ना की मकोकाचा जो कायदा आहे तो हिंदुत्ववादी लोकांना लागू होत नाही. या देशात पोलीस चौकीत कुठली हालचाल होत नव्हती, FIR नोंदली जात नव्हती. मग आमचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले तिथं गेले, त्यांनी मागणी केली, त्यांनी सांगितलं की साक्षीदार आहेत, म्हणजे ज्यांनी आयोजन केलं ते जन्मेजय भोसलेंच्या समोरच घडलेली घटना आहे, तर साक्षीदार आहेत, जीव घेणा हल्ला झालेला आहे, जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण 307 तरी किमान कलम लावलं पाहिजे, ते लावलेलं नाहीये. त्या झटापटीमध्ये कुणाचं घड्याळ गेलं, कुणाचं मोबाईल गेला, कुणाची चेन गेली, माझा चष्मा तुटला आणि अनेक नुकसान झालेले, गाड्यांवर हल्ले झालेले आहेत, त्यांच्याकडे शस्त्र होते. VIP treatment त्याला पोलीस चौकीमध्ये मिळते, मंत्रालयातनं त्याला सोडण्यासाठी फोन येत आहेत. आणि मग हे काय समजायचं, तर ही पूर्णपणे एक षडयंत्र आहे, ठरवलेलं आहे.
दादा, जो काल तुमच्यावर सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यामध्ये जो हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्यामध्ये जो आरोपी आहे दीपक काटे, तो आरोपी भारतीय जनता पार्टीचा जो युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे तो राज्य बॉडीवरचा, त्याचप्रमाणे त्याच्यावरती आर्मा ऍक्ट नुसार वेगवेगळे पुणे जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यावर मर्डरचा सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि तो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्ती आहे. मग या सगळ्या घटना बघता तो दीपक काटे आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा संबंध दिसून येतो का, यावर काय सांगाल?
नाही, निश्चित आपण लक्षात घेतलं पाहिजे की दिसून येतो का, तर त्यांच्याकडे पद आहे. पहिली गोष्ट, भारतीय युवा मोर्चाचे सरचिटणीस बावनकुळे प्रदेशाध्यक्ष असताना त्यांच्याबरोबरचे अनेक फोटो समाज माध्यमावर उपलब्ध आहे आणि त्या विचारसरणीने ते काम करतात. त्यामुळे दीपक काटे हे भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, हे आज सकाळी पण बावनकुळेंनी सांगितलं. पण ते दुसऱ्या क्षणी म्हणतात की हा विचार बीजेपीचा नाहीये, सदस्य बीजेपीचा आहे, कार्यकर्ता बीजेपीचा आहे, पण हा विचार बीजेपीचा नाही. मग नेमकं त्यांना काय म्हणायचंय, मला जरा बावनकुळे गोंधळल्यासारखे वाटतंय.
बरोबर. त्यानंतर दादा, की दीपक काटेवरती एवढे गुन्हे दाखल असून सुद्धा तो जामिनावरती बाहेर आहे आणि या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री हे फडणवीस साहेब आहेत. मग कुठं तर अशा आरोपींना भाजप पाठीशी घालते का?
नाही, आता कसं आहे की दीपक काटे हे मराठा आहेत मुख्य. दुसरी गोष्ट शिवधर्म फाउंडेशन. आता शिवधर्म हा कॉन्सेप्ट कुणी आणला तर मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड. मग अशा माणसाला वापरायचं संभाजी ब्रिगेडच्या विरोधात, जी संघटना त्यांनी स्थापन केली शिवधर्म फाउंडेशन, आणि आम्ही शिवधर्म स्थापन केला, म्हणजे तुमचा आपापसातच संघर्ष आहे. शिवधर्म आणि संभाजी ब्रिगेड असा संघर्ष दाखवायचा आणि त्याला शिवप्रेमी म्हटलं गेलं.
समाज माध्यमामध्ये शिवप्रेमी म्हटलं गेलं त्याला. आणि आम्ही कोण मग? आम्ही इतके वर्ष शिवराय फुले शाहू आंबेडकरांची, संभाजी महाराजांची जी इतिहासाची उजळणी करतोय किंवा मांडणी करतोय,
आणि मीडियावरती सुद्धा मीडिया असं दाखवत आहे की शिवप्रेमींकडून हल्ला झाला.
हा नाही, ते तसं म्हणतायत. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टी जी आहे ती हिंदुत्ववादी विचारसरणीची आहे. आमचे जे महापुरुष आहे शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना धर्मवीर अशा प्रकारची मांडणी करून त्यांना धर्माच्या अधीन आणण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यामुळं ते जे हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक आहेत हे आमच्या महापुरुषावर अशा प्रकारचा दावा करत असल्यामुळं ते शिवप्रेमी त्या अंगाने म्हटले जातात. तर आमचा जो शिवाजी महाराज आहे हा फुलेंनी सांगितलेला आहे, त्यांचा जो शिवाजी महाराज आहे तो सावरकर आणि टिळकांनी सांगितलेला आहे. शिवाजी महाराज जरी एक असले तरी शिवाजी महाराजांच्या इतिहासाची मांडणी दोन विचारसरणींनी केलेली आहे. कारण सुरुवात या देशाच्या सामाजिक क्रांती असेल, राजकीय क्रांतीची असेल, ती शिवाजी महाराजांकडून होती.
आता तुमच्या हल्ल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मीडियासमोर सांगितलं की आम्ही आरोपींवर 100% कारवाई करू, पण पोलिसांमार्फत आरोपीवर अदखलपात्र गुन्हे दाखल झालेले आहेत, जेणेकरून आरोपीला लवकर जामीन मंजूर होईल. यावरती तुम्ही काय सांगाल? हे कुठेतरी आरोपीला वाचवायचा प्रयत्न होतोय का सरकारच्या माध्यमातून?
मी स्वतः तिथं होतो 4-5 तास घटना घडल्यानंतर. पोलीस चौकीत कुठली हालचाल होत नव्हती, FIR नोंदली जात नव्हती. मग आमचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले तिथं गेले, त्यांनी मागणी केली, त्यांनी सांगितलं की साक्षीदार आहेत, म्हणजे ज्यांनी आयोजन केलं ते जन्मेजय भोसलेंच्या समोरच घडलेली घटना आहे, तर साक्षीदार आहेत, जीव घेणा हल्ला झालेला आहे, जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण 307 तरी किमान कलम लावलं पाहिजे, ते लावलेलं नाहीये. त्या झटापटीमध्ये कुणाचं घड्याळ गेलं, कुणाचं मोबाईल गेला, कुणाची चेन गेली, माझा चष्मा तुटला आणि अनेक नुकसान झालेले, गाड्यांवर हल्ले झालेले आहेत, त्यांच्याकडे शस्त्र होते. हे सगळं असताना आर्म ऍक्टचा विषय तुम्ही सांगितला मगाशी, जे जे शस्त्र त्यांच्याकडे होते ते जप्त झाले पाहिजेत, जे रॉबेरी झालेली आहे त्याचा शोध घेतला पाहिजे आणि 307 कलम लावलं पाहिजे. तर दखलपात्र गुन्हा जर झाला तर त्याला काही ना काहीतरी धडा मिळेल, शिक्षा मिळेल, अशी समाज बांधवांची. आता राहता राहिला प्रश्न, ते आज ना उद्या बाहेर येणारच आहे, कारण सरकार त्याच्या पाठीशी आहे, पोलीस त्यांच्या पाठीशी. आज VIP treatment त्याला पोलीस चौकीमध्ये मिळते, मंत्रालयातनं त्याला सोडण्यासाठी फोन येत आहेत. आणि मग हे काय समजायचं, तर ही पूर्णपणे एक षडयंत्र आहे, ठरवलेलं आहे, पूर्वनियोजित कट आहे, त्याची योजना बनवलेली आहे. 3 दिवसा अगोदरपासून हे लोक तिथं राहतायत, वावरतायत आणि पोलिसांना माहिती आहे की असं घडणार आहे, तरी पोलीस कुठला बंदोबस्त ठेवत नाही.
हे सर्व प्लॅनिंग न झालेलं आहे असं तुम्ही.
100% 100% झालेले प्लॅनिंग पोलिसांना माहिती होतं, आयोजकांनाही माहिती होतं, आम्हाला गाफील ठेवलं गेलं.
दादा, हा जो हल्ला तुमच्यावरती झाला तो हल्ला इतर कोणत्या पक्ष संघटनेतील कार्यकर्त्याकडून किंवा पदाधिकाऱ्याकडून झाला असता तर त्याच्यावर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला असता, पण दीपक काटेवरती तसं कोणतंही काय झालेलं दिसत नाही. याच्यावर काय सांगाल?
त्याचं कारण असं आहे की मकोकाचा जो कायदा आहे तो हिंदुत्ववादी लोकांना लागू होत नाही. या देशात एक नियम एक कायदा नाहीये. तुम्ही कुठल्या विचारसरणीचे आहेत, कुणाबरोबर आहे, कुणाच्या जवळचे आहेत, कुठल्या संघटनेत आहे, कुठल्या पक्षावर आहे, त्याच्यावर लागू होतं. म्हणजे तेलतुंबडे साहेब जे आहेत ते बाळासाहेब आंबेडकरांची बहीण दिलेली आहे त्यांना, हे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांचे हाल हाल केले, त्यांच्यावर आरोप केले अर्बन नक्षलाइट, आणि ते नंतर निर्दोष मुक्त झाले. पण जी यातना जेलमध्ये किंवा तो अन्याय ज्यांच्यावर झाला हे कोण भरून देणार आहे? तर या प्रकारचे या देशामध्ये समान कायदे असले पाहिजे, समान न्याय असले पाहिजे, पण ती काय आता परिस्थिती राहिलेली नाही.
आता लोकसभेला तुम्ही पूर्णपणे शरद पवार साहेबांसोबत काम केलेलं आहे किंवा त्यांच्या पक्षाला बहुमत कसं मिळेल या अनुषंगाने तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा पण केला होता. तर या तुमच्या हल्ल्यानंतर सन्माननीय शरद पवार साहेबांचं काय मत आहे किंवा त्यांची काय भूमिका आहे?
आणि
काय फोन वगैरे तसा आलेला?
पवार साहेबांकडून मला काळजीपोटी फोन आला होता, सुप्रियाताईचा फोन आला होता. साहेबांनी काळजी घेतली पाहिजे, आपली वैचारिक संघर्ष आहे, लढाई आहे, विरोधी विचाराचे लोक सत्तेत आहेत, तर काळजी घेतली पाहिजे. तर मी साहेबांना सांगितलं की मी काळजी घेतली होती, पण कार्यक्रम सांस्कृतिक होता, त्याच्यामध्ये एक सत्कार होता आणि ज्यांचा सत्कार होता तेच तिथले प्रमुख होते. अशा वेळेस थोडंसं आम्ही गाफील राहिलो, ती आमची चूक आहे आणि त्यांनी डाव साधला. मग सुप्रियाताईचा फोन होता, रोहित पाटील होते, रोहित पवार होते, संभाजीराजे कोल्हापूरचे, ते लंडनमधनं फोन करतायत, माधव जानकर चळवळीतले माझे सहकारी आहेत, त्याच्यानंतर सदाभाऊ खोत यांचा फोन आला, कपिल पाटलांचा फोन आला, वामन मेश्राम साहेबांचा फोन आला, ते इतक्या व्यस्त दौऱ्यामध्ये असताना, आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा फोन आला, सचिन खरात यांचा फोन आला. तर चळवळीतले जेवढे लोक आहेत, मुख्यतः आंबेडकरी चळवळीतले लोक, मराठा सकल समाजाचे जे लोक आहेत, मराठा क्रांती मोर्चाचे लोक आहेत, यांचे खूप सारे फोन आले, त्यांनी विश्वास दिला, प्रेम दिला आणि काळजी घ्यायचा सल्ला दिला.
आता यानंतर असा प्रश्न उपस्थित होतो की या तुमच्या हल्ल्यानंतर की तुम्ही वारंवार कालच्यापासून सांगत आहात की या देशामध्ये जे समतावादी, मानवतावादी, बंधुत्ववादी आणि न्यायाचे जो विचार आहे तो विचार ह्या ब्राह्मणवादी लोकांना नको आहे, त्याच्यामुळे त्यांना विचारांची लढाई नाही लढली तर ते त्या विचाराच्या माणसांना मारायचा यांचा जुनीच पद्धत आहे, नाही का? यावर काय सांगाल तुम्ही?
याने इतिहासात आपण डोकवलं तर महात्मा फुलेंवर का हल्ला झाला होता?
कारण त्यांनी धर्माची चिकित्सा केली होती. शाहू महाराजांवर का हल्ला झाला? त्यांनी धर्माची चिकित्सा केली होती. बाबासाहेब आंबेडकरांवर का हल्ला झाला? त्यांनी धर्माची चिकित्सा केली. कारण या देशातला वर्णवर्चस्ववादी जो धर्म आहे तो समान वागणूक देत नव्हता, समान अधिकार देत नव्हता, शिक्षण नाकारत होता आणि मग त्यांच्यावर हल्ले झाले. अगदी गांधीजींची हत्या का झाली, गांधीजींची हत्या होण्यामागची कारणं काय आणि ती विचारसरणी कुठली आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अगदी अलीकडच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं 2014च्या दरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे दाभोळकरांची हत्या झाली, कॉम्रेड पानसरेंची झाली, कलबुर्गींची झाली, गौरी लंकेशची झाली. तर आपल्या विचारसरणीच्या विरोधात जे पण काम करतील त्यांची हत्या करायची ही परंपरा आहे आणि तो अनुभव आहे. आणि माझाही कालचा तोच अनुभव आहे. कारण खुनाचे गुन्हे दाखल असलेला माणूस एखादी सामाजिक कार्यकर्ता असू शकत नाही. एखाद्या पक्षाने त्याला नेमलं असेल तर त्याच्या मागचा पक्षाचा हेतू आणि त्यांचं कारण लक्षात येतं. म्हणजे तुम्ही खून करणाऱ्या माणसाला सामाजिक प्रतिष्ठा देण्यासाठी पक्षात घेता का, का मग आमच्यासारख्या लोकांना संपवण्यासाठी घेता, हे तर विचार केला पाहिजे ना. म्हणजे दीपक काटेची पूर्व पार्श्वभूमी बघितली, माझी पूर्व पार्श्वभूमी बघितली तर मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि तो गुन्हेगार आहे. त्याला राजकीय पक्षात आश्रय देऊन माझ्या अंगावर सोडणं म्हणजे माझा खून करण्याचा त्यांचा कट होता हे सिद्ध होतं ना
सरकारच्या माध्यमातून.
सरकारच्या माध्यमातून. आणि एक गोष्ट आहेच, त्याचं कारण काय माहिती का तुम्हाला सांगू का, की 100 वर्ष RSS ला पूर्ण होतात, ज्याच्यासाठी त्यांनी 100 वर्ष काम केलेले. डॉक्टर हेडगेवार असतील, गोलवलकर गुरुजी असतील, त्या अलीकडपर्यंत तुम्ही जर विचार केला तर ती सावरकरांची विचारसरणी वगैरे वगैरे ते आता त्यांना अधिक अधिक घट्ट या देशामध्ये रुजवायची. म्हणजे सतत मुसलमानांच्या बाबतीत तुम्ही बघताय कसं बोलतायत किंवा दलितांबद्दल त्यांची भूमिका कशी आहे, तर ही काही चांगली गोष्ट नाहीये, ही काही इथल्या मानवतेला शोभणारी गोष्ट नाही. आणि जगात मी फिरलेलो आहे, जग बघितलेलं आहे, जगामध्ये भारताची ओळख फक्त बुद्ध आणि महात्मा गांधी यांचं सत्य आणि अहिंसाच्या तत्वावर ओळखली जाते. किती यांनी हिंदू राष्ट्राच्या कारणाने इथं हिंदू मुस्लिम दंगली घडवल्या, जाती जातीत दंगली घडवल्या, SC ST OBC आणि मराठा दंगली घडवल्या, तरी एक दिवस सत्य लोकांना कळणार आहे आणि ते शेवटी मानवतेच्या विचाराकडं म्हणजे राज्यघटनेच्या विचाराकडं जाणार आहेत, म्हणजेच फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराकडे जाणार आहेत.
आता तुमच्या हल्ल्यानंतर या देशामधील जे जे शिवफुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते ते प्रचंड चिडलेले आहेत. त्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की आजची जी महाराष्ट्राची राजकीय व्यवस्था आहे ही अनैसर्गिक आहे. म्हणजे जरी आपण म्हटलो तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेचा पक्ष
किंवा कार्यकर्ते सोशल मीडियावरती व्यक्त होतात की आता वैचारिक लढाई तर लढू, पण जशाच तसे उत्तर देऊ.
नाही नाही, संभाजी ब्रिगेडचा इतिहास बघितला तर जशाच तसा उत्तर देणारच आहे, त्याच्यात मी काहीच करू शकत नाहीये. तो त्या मूळ संघटनेचा स्वभाव आहे.
इतकं धाडस केलं संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवर हल्ला करायचा तर कार्यकर्ते गप्प बसतील असं मला वाटत नाहीये. मी दोन गोष्टी आहेत, एक बहुजन समाजाचं काम करतो, पण मी मराठा नेता म्हणून पण मान्य आहे. मराठा समाजाच्या सकल मराठा मोर्चामध्ये मी सक्रिय काम केलेले आहे. 2.5 कोटी लोक रस्त्यावर आले होते, 58 मोर्चे निघाले होते. तर एवढं काही सोपं नाही, पण जे धाडस केलं गेलेलं आहे ते धाडस कदाचित ही लिटमस टेस्ट असते, म्हणजे यांना मारून बघू काय होतंय. तर आता बहुजन समाज जागृत आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आता आंदोलनं झाली, निवेदनं दिली गेली. हा संघटित समाज मराठा क्रांती मोर्चासारखा बहुजन समाजाचं ऐक्य दाखवत जर तो रस्त्यावर उतरला तर नक्कीच या सगळ्या चुकीच्या ज्या गोष्टी महाराष्ट्रात चालल्यात किमान त्याला चाप बसल.
आता तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न आहे की ह्या देशामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे, तर हे यांचं महाराष्ट्रामध्ये किंवा केंद्रामध्ये सरकार असून सुद्धा ह्यांना एवढ्या शिवशाहू फुले आंबेडकरी विचारांचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या विचारवंताची एवढी भीती का वाटत आहे?
आणि त्यांना जे साध्य करायचं हिंदू राष्ट्र, आता हिंदू राष्ट्राला धोका कशापासून? मी तुम्हाला सांगितलं की महात्मा फुलेंनी धर्माची चिकित्सा केली, तोच विचार पुढे शाहू महाराजांनी नेला, त्यांनी धर्माची चिकित्सा केली, बाबासाहेब आंबेडकरांनी धर्माची चिकित्सा केली आणि बौद्ध धर्म स्वीकारला. तर ती विचारसरणीची लढाई आहे, एक समतावादी आहे आणि एक विषमतावादी आहे, एक पुरोगामी आहे आणि एक प्रतिगामी आहे. तर या प्रतिगामी आणि पुरोगामी विचारसरणीमध्ये पुरोगामी विचाराचे, प्रोग्रेसिव्ह विचाराचे लोक देशाला पुढे नेतात, शांततेच्या मार्गाने नेतात, आणि प्रतिगामी लोक हे इतिहासातल्या धर्माच्या अनेक गोष्टी घेऊन मागे जातात आणि मागे जाऊन मात्र इथं विषमता निर्माण करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. हे आतापर्यंत सिद्ध झालेले आहे. तो एक विचाराचा लढा आहे, पण इथल्या प्रत्येक माणसाला, स्त्रीला, पुरुषाला समान हक्क अधिकार मिळाले पाहिजे, ही राज्य घटनेतनं बाबासाहेब आंबेडकरांची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी संघर्ष तर करावाच लागेल. क्रिया प्रतिक्रिया होतच राहणार आहे, असे हल्ले होतच राहणार आहेत आणि त्याच्यासाठी आपण सक्षम असलं पाहिजे.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांनी त्यांच्या हल्ल्यासंदर्भामध्ये आपल्याशी बातचीत केलेली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
ER news मी सौरभ वाघमारे.